चंद्रावर.
कधी आली? कोण मग?
मी लावलेला संसार असा आहे, इथे 100 वर्ष जगलो आपण इथले, तर इथले 100 म्हणजे तिथले 2800 ना, बरोबर की नाही? इथले 28 दिवस तर तिथे एक दिवस, दहाचं आयुष्य मानव देह, मग इथले 100 म्हणजे तिथले कदाचित ती तळमळ असेल, आयुष्य वाढावं. बरं, इथं 50 माणूस गेला आपल्याकडं, काय रडा रड चौकटचा राजा किती प्रभाव, राजा आणि राजा अर्ध्यावरती डाव मोडाला अधुरी एक कहाणी. अहो तिथं अर्ध्या मोडला तरी 1400, तिथं अर्ध्या मोडला तरी 1400, चांगदेव अर्ध्या मोडला तरी चांगदेव. हा सगळा अट्टाहास कशा करताय आपला? आपलं आयुष्य वाढावं. म्हणजे ते काल परवा एक अभिनेत्री गेली, अँटीएजिंगची इंजेक्शन घेतली, व्हायटमिन सीचा ओव्हरडोस झाला, शेफाली जरीवाला, ब्रुसली, मायकल जॅक्सन, किती वर्ष जगायचं होतं, काय काय करत होते, मृत्यूने चकवा दिला की नाही? आम्ही कितीही प्रगती केली, मृत्यू आमच्यापेक्षा हुशार आहे. म्हणून कोणती चिंता आम्हाला असेल, कोणती चिंता आम्हाला नसेल, पण एक चिंता प्रत्येकाच्या जीवनामध्ये, त्याचं नाव आहे मरणाची चिंता. अशी दादांनी फार समर्पक प्रमाण गायलं, ही तर नित्याचीच आहे. नित्य उठवणीया खावयाची चिंता. बरं, नुसती खावायची नाही आता, आता नुसती खावायची नाही, पण इथं भूक लागण्याची चिंता. म्हणजे भूक लागायची म्हणून गोळ्या, खायला पचावं डायजेस्ट व्हावं म्हणून गोळ्या, ही सुद्धा चिंताच आहे ना. म्हणजे भूक लागेल की नाही याची चिंता आहे, आणि खाल्लंय ते पचल की नाही याची चिंता आहे. कितीही सूक्ष्म तर विचार आपण केला. बस एक सुंदर विचार म्हणतो आणि 1-1.5 मिनिटातून मी माझ्या मुख्य विषयाकडे येतो. विठ्ठला विठ्ठला. किती भयंकर आहे मृत्यूची चिंता, एवढं सांगून 1 मिनिटात आपल्या मुख्य विषयाकडे येऊ. आपण चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी इथपर्यंत प्रवास केला या कीर्तनात. म्हणजे भगवान कृष्णाला गोकुळाच्या हद्दीतून आतमध्ये आणला. दर 100 वर्षांनी महामारी येते, म्हणजे अगदी 3ऱ्या शतकापासून तो आपला अनुभव आहे. 6व्या शतकात आली, 8व्या शतकात आली, 14व्या शतकात आली. 18व्या शतकामध्ये एक महामारी आली, तिचं नाव आहे प्लेग. आता योगायोगाने गणपती बाप्पाच्या काळातच आली होती आणि आताही गणपती बाप्पा समीप आहेत.
तर 100 वर्षांनी महामारी येते. 18व्या शतकामध्ये महामारी आली. का आली? कारण काय? कोणाबरोबर आली? कोणामुळे आली? आम्हीच प्रगती केली काय? आम्हीच चाकाचा शोध लावला, बैलगाडीचा शोध लावला, जेजुरीला गेलो, खंडोबाला गेलो. आम्हीच लग्नाला बैलगाडीतून गेलो का? आम्हीच रथातून गेलो का? आम्हीच घोडागाडीचा वापर केला का? आम्ही जहाज बांधली. तो लिओनार्डो दा विंची का कोण इकडे आला म्हटली, जहाजातूनच आला ना. कोलंबस अमेरिकेला गेला, जहाजातूनच गेला ना. इंग्रजांच्या राज्यावरचा सूर्य मावळत नव्हता आणि ते मॉनिटरिंग करण्याकरता ते जहाजातून फिरत होते. आम्हीच जहाजातून फिरलो का? आमचा मृत्यू जहाजातून फिरला. 18व्या शतकातली प्लेग नावाची महामारी जहाजातून फिरली जगभर. लाकडी जहाजातून फिरली. उंदरांनी जहाजाच्या खाली मारल्या उड्या. दहाव्याचं प्रवचन नाही बरं का, कीर्तन आहे काल्याचं, पण फार महत्वाचं आहे, लक्ष राहू द्या, अनुसंधान ठेवा. जहाजातून उंदरांनी मारल्या उड्या, उंदरांच्या अंगावरती पिसा, त्या माणसांना चावल्या, काखेत गोळे आले. किती माणसं मेली? किती मेली असतील? तुमचा काय अंदाज आहे? चुकलं तर चुकू द्या, काय मी वेगळ्या ग्राहून नाही आलो. 3.5 कोटी, जगभरातली 3.5 कोटी माणसं प्लेगने मेली. 3.5 कोटी,
नागा आखाड्याचे दोनच साधू शिल्लक राहिले.
एवढी भयंकर परिस्थिती होती. ते जगभरामध्ये त्याचा प्रभाव पडला. बरोबर 100 वर्षाने अजून एक महामारी आली. तुम्ही म्हणाल घाबरायचंच काम चाललंय बा. नाही, घाबरवत नाही, काय नाही. आता अँटीबायोटिक्स, आता काही घाबरायचं नाही. आता फार प्रगती केली आपण. बरोबर 100 वर्षाने एक महामारी आली, स्पॅनिश फ्लू, 1914 ते 1918, पहिल्या महायुद्धाचा काळ. जेवढे नाझी, जेवढे ज्यू, जेवढे जर्मन, रशियन, अमेरिकन, ब्रिटन, जेवढं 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 सैन्य फिरलं युद्धाकरता, ते बाय ट्रेन, रेल्वेतून फिरलं. आणि जिथे जिथे हे सैन्य रेल्वेतून फिरलं तिथे तिथे स्पॅनिश फ्लूचं स्प्रेडिंग झालं. म्हणजे स्पॅनिश फ्लू कशातून फिरला? रेल्वेतून फिरला. प्लेग जहाजातून फिरला. आम्हीच प्रगती केली का? आमचा मृत्यू आमच्यापेक्षा अपडेट आहे की नाही? आता स्पॅनिश फ्लूच्या वेळी प्लेगच्या वेळी आपण नव्हतो, पण एका महामारीच्या वेळी आपण होतो की नाही? वाचलोय की नाही? मारता मारता काय ते शिवून आले तिथं स्वर्गाला, आट्यापाट्या खेळले, चुकवला त्याला.
आपली वारी कधी सुरू झाली? 1685 ला, म्हणजे पालखी सोहळा. तुकोबारायांचे कनिष्ठ चिरंजीव नारायण महाराज महासाधू आहेत, त्यांनी तुकोबारायांना बरोबर घेतलं, ज्ञानोबारायांना बरोबर घेतलं आणि पालखी सोहळा जो सुरू झाला दिमाखात ऐश्वर्यात तो 1685 ला. 1685 ते 2021 जे भल्या भल्यांना जमलं नाही, महासत्ता मोगलांना जमलं नाही, इंग्रजांना जमलं नाही.